नोटेशन गातोय, काही चुकलं असेल नको सांगू नको ना, काही गरज नाही. मग जर असं नाव सांगतोयस परशुराम बुवांचं, मग ह्याच्या अगोदर तुझा गायलेला नोटेशन म्हण यार, तुका शंभर रुपये देणार. तू गायलेला नोटेशन म्हटलंय मी. ए वड्याची साल इकडे बघ आणि चिडू त्या मायबाप प्रेक्षकांवर चिडू नकोस. त्या काय हे कर्माचे सिद्धांत आज हे केला ना तर उद्या आपला खंयतरी फेडूचा लागतला. तशातनं हे विषय घडतं. भाई कोण अतिशाणू नाही लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं की कली, अरे मग तुझ्या तुझ्या नाव तोंडाची वाक्य फेक ना लोकांवर, दुसऱ्याची चोरून किती फेकायची. अभिषेक बुवाचं गाणं म्हटलं, हे ओरिजिनल गाणं आहे. सारा दिवस आज घाईचा, साखरपुडा आमच्या ताईचा. सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस आज घाईचा, साखरपुडा आमच्या ताईचा, साखरपुडा आमच्या ताईचा, साखरपुडा आमच्या ताईचा. त्यामुळे काय आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचा, नदीचं पाणी जर कारल्यात गेलं ना कारल्यात, तर त्याका कारली जी लागतात ना ती कडू असतात. आणि त्याच नदीचा पाणी जर ऊसात गेला तर ऊस गोड निर्माण होतात. आणि त्याच नदीचा पाणी चिचेच्या झाडात गेला ना तर चीच आंबट होता. पाणी एकच, नदी एकच. प्रत्येकाने ते लक्षात ठेवायचंय की या सगळ्या नद्यांना जाऊन शेवट त्याचा कुठे होणार आहे, त्या समुद्रामध्ये जाऊन मिळणार आहे. हो विषय ठेवायचा लक्षात. त्यामुळे हे कोण नाही शानू, हे प्रत्येकाच्या कर्माचे सिद्धांत आहेत आणि ते प्रत्येकाला फेडावे लागतात. कली चांगलं सांगितलं, कोणतं तरी ऐकायला सांगले तरी बरा सांगले, समाधान वाटलं. पण मी असं मानणार नाही की ह्या अमुकाच्या वाक्यातलं तोंडातला वाक्य, काही गरज नाही ना. अरे इथे तुझी तुका जा काय वाढ करूची ना, हे ते डायरेक्ट कर ना. असे असं भात की असं पिता जेवत तुझ्या तेवढं दम आणा गट असत ना, म्हणून सांगितलंय कर्माची फळं ती फेडूची लागतात. पण आमचा तो उद्देश नाही, ज्याच्या त्याच्या कर्माची. तुझा तसा नाही. आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आज, तुका आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ती काय जास्त सांगूचो विषय नाही, पण हे विषय आहेत ना, पूर्वीच्या काळी चालायचं की मागच्या जन्मी केलं तर या जन्मी फेडायचं, या जन्मी केलं तर पुढच्या जन्मी फेडायचं. आता तसं नाही, काल केलं ना तर आज फेडावं लागतं. किंबहुना आज सकाळी जर काही केलं असेल वाईट तर संध्याकाळी फेडावं लागतं. त्या घरच्या मालकांनी दोनशे रुपये दिलेत, मी एखाद दुसरं गाणं ओळ म्हटले म्हणून दिले ना बुवा, पण तुझ्यासून लगेच धूर इलो, तुका तर बारा बघावला नाही. तुझी तू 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 म्हण ना, तू एक ओळ म्हटलं नाही की ते आता आता रापान म्हणजे तो विषय नाही. तू एक ओळ म्हणणं गरजेचं पण नाही. त्याका दोनशे दिले ते देणार ना ते बुवा.
त्यांना देणं भाग आहे. माका जर दिले ना तर तुका झकमारीत देऊ काही तरी इच्छा नसली तरी तुका तू एक शब्द न बोलता तुका दोनशे रुपये दिले ना तिने.
हो इल्लो त्या राठोड्यात दिसलो.
बिदागी घेतलंस मा लाज नाही वाटली मग म्हणा भाऊ तो एक शब्द. आणि कोणीतरी म्हटलं रे अरे काहीतरी दे ना, चेंज कर तुझ्या भजनाबद्दल. हो बरोबर आहे, तुझं भजन खूप असा हे कोण नाही कलावती राग गातो, लोकांका ओळखू दे ना की बुवा संदीप लोके कलावती उत्कृष्ट गायले, सांगायला लागता. म्हणजे उद्यापासून पाठी वाहन काय मी लोके आहे सांगायला लागता नाही. जाताना हाक मारू गोय लोके बुवा गुंडू बुवा चालले, मी कलावती राग गातो. हो खंय. फूल तुम्हें भेजा है खत में. ऐक तुझे कान फुटले तर सर म्हणजे तुका गाणं आहे, तू गाणं म्हणून दाखव. ह्या तू तुझ्या वेळेस ना तू गाणं म्हणून दाखव. मी सोर वाजवले, चुकलं असलं तर मायबाप प्रेक्षक ते ह्या करतील ना. ह्या तू गाण्याची ओळ म्हणून दाखव पूर्ण, जे चार ओळी येतो ते म्हणून दाखव, तर सलाम करतो तुमका, बरोबर ना. सन्माननीय महेश कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. बाळासाहेबांवर काहीतरी म्हणा म्हणून शंभर रुपयाचं पारितोषिक. राजू राजू वेंगुर्लेकर यांच्याकडून शिवाजी महाराजांबद्दल, म्हणजे एक ह्या प्रत्येकाच्या फरमाईश आहेत हो, लक्षात घ्या. फरमाईश शंभर टक्के होणार आहे, पण त्याचबरोबर वेळेचं भान राखलं राखलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, बरोबर ना, त्यांच्या फरमाईशी नेहमी वारंवार येत असतात प्रत्येक बुवा. पण काय ज्याच्या तोंडात शोभतात हे का सांगा, पातळी पासष्ट किलोची तलवार वाकवतो, तुझ्या हातात प्लॅस्टिकची दोन किलोची दिलंस ना तरी हात टेकतले जमिनीत, तू लक्षात घे. पण एक मात्र जोडी भारी हा, तुझी म्युझिक वाजवलंस तरी त्यांका तू सलाम केलंस नाही. अतिशय उत्कृष्ट खरी रंगत जर आणली असेल ना तर त्या सन्माननीय कलाकारांनी आणलेले, त्यांच्यासाठी टाळी वाजव. हे बक्षीस कुणासाठी? तू देव कळते शंभर रुपये, पण देण्याची दानत लागतं ना. तू काय तुका भजन सुरू करायच्या आधी शंभर रुपये कोण देत? खोळावर की काय तुका? हा बक्षीस त्यांका होता, लक्षात घ्या. मी त्यांना सांगितलं तर तुम्ही इथे आणून द्या, त्यांका नाव घेऊ ते, मग तुम्ही सन्मानांचा बक्षीस घ्या. तुका विचार होता लागला बुवा, शरम वाटली, शंभर रुपयासाठी इतक्या लाचार होणं गरजेचं नाही. मग तो माणूस सांगणार ना बुवा तुमचाच तर म्हणून सांगणार कोण?
अरे त्यांचंच होतं ते. मी त्यांना सांगितलं की तुम्ही आणून द्या बक्षीस इथे आणि तुमच्या मुखाने ते बदवा. लक्षात येईल बुवा, ठीक आहे. गजरात तुमच्या फरमाईश पूर्ण करतो, कारण वेळेला महत्व आहे, लक्षात घ्या. पण एक सांगतोय, कर्माचे सिद्धांत प्रत्येकाला इथे भोगावे लागतात. एक दोन मिनिटाचं उदाहरण सांगतो की तुम्ही जाता जाता रस्त्याने चालता चालता एखाद्या कलमाच्या झाडावरती आंबा पिकलेला पाहिला, रसरशीत, मनात इच्छा होते की जाऊन तो आंबा तोडावा, झाडावरती चढून खावा म्हणून इच्छा होते. पण डोळ्याने पाहिलाय आंबा, डोळे त्या झाडावरती चढू शकत नाही, पाय त्या झाडाच्या दिशेने गेले, पायाने हाताच्या माध्यमातून वरती चढलो. पण ज्या पायाने आपण वरती चढलो झाडावरती, त्या पायाने आंबा तोडू शकत नाही, म्हणून हात सरसावले पुढे आंब्यापर्यंत. आंब्याने हाताने आंबा तोडला, खाली आलो, पाहिलं कोणी डोळ्याने, चढले कोण पाय, तोडला कोणी हाताने. पण हे तीनही जण आंबो खाऊ शकत नाही. आंबो खाली कोणी खालो, कोणी तोंडान खालो आणि गेलो खुई पोटात. आता ह्यो आंबो खाताना त्या आंब्याचा मालक होतो, त्यांना बघले जाताना, ह्यो म्हणालो आंबो काढलाय माझ्या झाडातो, तो बरोबर दांडको घेऊन गेलो दोन फुटी आणि जीव जायचं तर पाठीर मारले. तेव्हा पाठ विचारता, अरे माझो काय दोष, आंबो डोळ बघले कोणी डोळ्यान, चढले कोण झाडावर पाय, तोडलो कोणी हातान, खालो कोणी तोंडान, गेलो खुई पोटात आणि मार माका किती आहे. पण इथे सिद्धांत मिळतो, जेव्हा पाठीवरती मार मिळालो ना तेव्हा डोळ्यातून अश्रू बाहेर इले. ह्या कर्म आणि ह्यो सिद्धांत. म्हणून पहिले बघितलेले कोणी होते आंबे, डोळ्यांनी बघितलेले होते. म्हणून हे कर्म सिद्धांत आहेत. तुम्ही काल काहीतरी वाईट बुवा, आपण बैठकीला जाणारी माणसं आपल्या जे वागतोय ना आपण त्याच्यामध्ये कुठेतरी शंभर टक्के फरक जाणवला पाहिजे. लोकांना जाणवण्यापेक्षा स्वतःच फरक करणं गरजेचं आहे. नाहीतर एखाद्या विषयावर एखादा बुवा किती पण बोलू शकता आणि त्या विषयावर पुरी बारी करू शकता. धन्यवाद. म्हणून म्हणतोय बघा, सन्माननीय संजय वेंगुर्लेकर, दाटून कंठ येतो या, होय होय इलो रे देवा माझ्या, दाटून कंठ येतो या गाण्यासाठी हे शंभर रुपयाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद.
गजरावरचा घेते स्वर शोधू चुकता नाही ना. कंटकपुरी बुवा तुमच्यासाठी. होणार होताला जाणार जाताला. किती सन्माननीय महेश महेश बागवे आणि त्याचप्रमाणे राजू त्रिंबककर बुवा सुद्धा या गावचे मगाशी भेटले होते मला, त्या दोघांचं स्वागत करतो, धन्यवाद. होणार होताला जाणार जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझा ही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्ग काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. चैताली होणार होताला जाणार जाताला मागे
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
येईल दिवस तुझा ही माणसा
येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको.
तुझ्या हाती आहे डाव सारा, तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्गाचा काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी
रे माझ्या देवा काळजी रे.
रुपावर घेतोय.